मेळघाटातील वीज, रस्ते आणि पाणी या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या आदिवासी बांधवांच्या प्रश्नाला आता कायदेशीर रूप मिळाले. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार बलवंत वानखडे यांनी मेळघाटातील नागरिकांसाठी थेट उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली असून न्यायालयाने शासनाला नोटीस बजावत सहा आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहे. मेळघाटातील तब्बल बावीस गावांमध्ये आज वीज उप उपलब्ध नसल्याची गंभीर बाब याचिकेतून नमूद करण्यात आली आहे. स्वातंत्र्यानंतर अनेक दशके उलटूनही या भागातील आदिवासी समाजाला मूलभूत सुविधांसाठी संघर्ष कला करावा लागत आहे. विजेअभावी अंधारात जीवन जगणे, पाण्यासाठी किलोमीटरचा प्रवास करणे आणि रस्त्याअभावी रुग्णांना वेळेवर उपचार न मिळणे अशा समस्या अद्यापही तीव्र आहेत. या गंभीर परिस्थितीवर शासनाने कोणतीच ठोस पावले उचलली नसल्याचा आरोप खासदार वानखडे यांनी केला. यापूर्वीही त्यांनी राज्य विधानसभेत आणि संसद सभागृहात मेळघाटातील आदिवासींच्या न्यायासाठी वारंवार प्रश्न उपस्थित केले. मात्र शासनाकडून समाधानकारक उत्तर किंवा ठोस कृती न मिळाल्याने अखेर न्यायालयात जाण्याचा निर्णय घेण्यात आला. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता आम्ही न्यायालयाच्या दारात ठोकवली आहे, असे बलवंत वानखडे यांनी आपल्या बाईटमध्ये सांगितले. मेळघाटातील आदिवासींच्या समस्येकडे शासनाने दीर्घकाळ दुर्लक्ष केले असल्याचे स्पष्ट होत असताना दिसते. न्यायालयाच्या पुढील आदेशानंतर या भागातील दुर्गम गावांना न्याय मिळतो का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. समकालीन परिस्थिती पाहता या याचिका मेळघाटातील विकासासाठी निर्णायक ठरू शकते, अशी भावना स्थानिक नागरिकांमध्ये व्यक्त केली आहे.